नमस्कार, मी dr charuta koparkar. माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. माझ्या चॅनलला नेहमी भेट देणाऱ्या लोकांना माहितीच आहे की माझ्या चॅनलवर मी गेस्टना बोलवत असते. तर आजचे आपले गेस्ट आहेत डॉक्टर श्वेता जोशी. ती माझी मैत्रीण तर आहेच, पण ती सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहे आणि ती प्रॅक्टिसिंग होमिओपॅथ आहे. तिचं पुणे आणि मुंबईमध्ये गेली पंचवीस वर्ष ती प्रॅक्टिस करतीये आणि तिचे देशातच नाही तर परदेशात सुद्धा पेशंट्स आहेत, कारण ती ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा देते. तर तुम्हाला जर तिचं कन्सल्टेशन हवं असेल तर तिचा ॲड्रेस आणि फोन नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये अपडेट करते. तर आपला आजचा विषय काय आहे ते तिच्याशी बोलताना तुम्हाला कळेलच. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. हाय श्वेता.
हाय.
मी माझ्या चॅनलवर ना म्हणजे हेवी ब्लीडिंग आणि त्याची कारणं असा एक व्हिडिओ पोस्ट केलेला, तर त्याच्यावरती बऱ्याच बायकांनी ना भरपूर प्रश्न मला विचारले, त्यांना भरपूर प्रश्न असतात. तर आपण आज थोडंसं त्या विषयावर माहिती देऊया. तर सगळ्यात पहिले thank you, तुझ्या एवढ्या बिझी स्केड्यूलमधून तू वेळ काढून आमच्यासाठी वेळ दिलास, त्याच्याबद्दल धन्यवाद. तर काय माहिती का, बऱ्याच बायकांना ना पाळी काही काही वेळा बायकांना पाळी येते आणि बरेच दिवस रक्तस्राव होतो. काही काही बायकांना म्हणजे पाळी येते परत पाळी येते, म्हणजे दोन पाळींच्या मध्ये पण रक्तस्राव होतो.
हं, हं.
तर असे वेगवेगळ्या प्रकारचे रक्तस्राव होतात, तर ते काही वेगवेगळे आजार आहेत का, हे मला आमच्या माझ्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
ओके. Thank you Charu मला बोलवण्यासाठी. आणि so yes, definitely I will answer those queries. So जास्त रक्तस्राव किंवा हेवी ब्लिडिंग होण्याची बेसिक कारणं काय आहेत, तर पर्टिक्युलरली स्त्री रोग विषयक कारणं काय आहेत? तर महिलांमध्ये Menorrhagia, अत्याधिक मासिक पाळीतील रक्तस्राव, फायब्रॉइड्स, गर्भाशयात गाठी येणे, एंडोमेट्रियोसिस, गर्भाशयाची जी परत असते ती बाहेर वाढली, polycystic ovary syndrome that is P C O S, pelvic inflammatory disease P I D, गर्भपात ज्याला आपण मिसकॅरेज म्हणतो किंवा गर्भ बाहेर वाढणे ज्याला एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणतात, अशी बरीच कारणे आहेत ज्याच्यामुळे हेवी ब्लिडिंग असू शकते.
ओके, तर आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तू म्हणतेस तशी बरीच कारणं ह्याच्या मागे आहेत. तर ह्यातलं ना सगळ्यात महत्वाचं जाणून घ्यायला काय आवडेल माहिती का माझ्या प्रेक्षकांना, कारण हा प्रॉब्लेम बऱ्याच महिलांना असतो. तर त्यांचा प्रॉब्लेम काय असतो की त्यांना या महिन्याची पाळी येते, ती पाच दिवस थांबते आणि त्यांची जी डेट असते पुढची त्याच्या आधीच त्यांना परत पाळी येते.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग ह्या आजाराचं नाव काय आहे नेमकं?
सो मेडिकल भाषेत त्या आजाराला आपण Metrorrhagia असं म्हणतो.
ओके.
ह्याच्यात काय होतं, प्रत्येक महिलेला ठराविक दिवसांनी महिन्यातनं एकदा पाळी येते.
राईट.
साधारण ती अठ्ठावीस ते तीस दिवसांची पाळी असते.
राईट.
ती पाळी आल्यावर तीन ते पाच दिवस ती टिकते.
हम्म.
पण जेव्हा महिलांना पाळीच्या तारखेशिवाय मध्येच रक्तस्राव होतो तेव्हा या त्रासाला मेडिकल भाषेत Metrorrhagia म्हणतात.
हम्म. ओ ओके ओके. मग बरं, मग ह्या त्रासाची पण काही कारणं आहेत का वेगळी वेगळी?
हो, हा त्रास वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकतो. जसं हॉर्मोन्सचं असंतुलन किंवा जसं उदाहरणार्थ थायरॉइड ग्रंथींचे आजार, त्यात बिघाड, गर्भाशयातील गाठी, गर्भाशयाच्या आतील आवरणातील जाडी वाढणे, गर्भाशयाला संसर्ग किंवा सूज, इजा होणे, तसंच गर्भनिरोधक गोळ्या, इंजेक्शन्स किंवा काही औषधांचे दुष्परिणामही असू शकतात.
हम्म. ओके.
बऱ्याचदा रेअर डिसिजेसमध्ये जसं कॅन्सर, गर्भाशयाचा कर्करोग किंवा मूत्रपिंडांशी संबंधित समस्या अशी कारणं पण असू शकतात.
हम्म.
आणि हे सगळी कारणांचं निदान आपण तज्ज्ञ डॉक्टरांकडून करून घेणं हे आवश्यक आहे.
ओके. तर मी असं बघितलंय, म्हणजे आता तुझ्या बोलण्यावरनं मला असं वाटतं की काळजी करायचं कारण नाही, ह्याची बरीच कारणं असू शकतात. कारण की दोन पाळींच्या मध्ये रक्तस्राव झाला की बायकांना लगेच भीती वाटते, महिलांना, की अरे बापरे मला कॅन्सर तर नसेल ना. पण आता ऐकल्यावर असं वाटतंय की ओके, याची बरीच कारणं आहेत आणि त्याचं निदान करून घेणं खूप गरजेचं आहे, ते अंगावर काढायला नाही पाहिजे, एवढं तर मला कळलंय. कारण घाबरून बायका मग अंगावर काढतात ना.
अगदी. बरोबर.
बरं, अजून एक प्रश्न नेहमी काय विचारला जातो माहिती का, की Metrorrhagia तू जे आता सांगितलंस तो आजार आणि अनियमित पाळी याच्यामध्ये काही डिफरन्स आहे का?
हं, हं. हं, हं. हं. हो, या दोन्ही गोष्टी जरी सारख्याच वाटल्या ना तरी त्यात एक महत्वाचा फरक आहे. Metrorrhagia म्हणजे कसं आहे की पाळीच्या ठरलेल्या तारखेबाहेर मध्येच होणारा रक्तस्राव, म्हणजे पाळीमध्ये अचानक रक्तस्राव होतो. हा रक्तस्राव हलका किंवा जास्त असू शकतो. नियमित पाळी सुरू असली तरी मध्ये रक्तस्राव होतो. म्हणजे उदाहरणार्थ कसं, पाच दिवस झाली तुमची पाळी संपली, त्याच्यानंतर दहा बारा दिवसांनी अचानक थोडा किंवा जास्त रक्तस्राव होणं, याला आपण जसं एक्सप्लेन केलं हे मेट्रोरेजियाचं झालं.
हम्म.
पण आपण जेव्हा अनियमित पाळी म्हणतो, ज्याला आपण इरेग्युलर पिरियड्स किंवा ऑलिगोमेनोरिया हे मेडिकल टर्म मध्ये जेव्हा वापरतो, तेव्हा त्याच्यात काय असतं की पाळी ठरलेल्या वेळेतच येत नाही किंवा त्याचं वेळापत्रकच बिघडतं. जसं पाळीचं चक्र कधी काही फिमेल्सना वीस दिवसातच येईल, काहींना चाळीस पन्नास दिवसांनी येईल, किंवा खूप कमी दिवस पाळी येईल किंवा खूप जास्त दिवस पाळी चालेल.
हम्म.
पाळी उशिरा किंवा लवकर येणे हा मुख्य त्याच्यातला मुद्दा आहे.
ओ.
जसं महिन्यातनं दोनदा पाळी पाळी येऊ शकते, दोन तीन महिने पाळी येणारच नाही. So basically this is irregular, त्याला पॅटर्न फिक्स नाही त्याच्यात.
हम्म. हम्म हम्म हम्म. म्हणजे माझ्या प्रेक्षकांनाही आता हे लक्षात आलं असेल की Metrorrhagia आणि अनियमित पाळी हे दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत.
बरं, काही महिला काय म्हणतात, आता आजकाल कसं हेक्टिक असतं ना स्केड्यूल आणि खूप ताणतणाव पण असतात, तर मग हे ताणतणाव अशा काही आजारांसाठी कारणीभूत असतो का?
अगदी अगदी. स्ट्रेस आणि ताणतणाव, आपण ज्याला आजच्या भाषेत स्ट्रेस म्हणतो, त्याच्याने हॉर्मोनल असंतुलन नक्कीच होऊ शकतं आणि त्याच्यामुळे it is one of the reason की Metrorrhagia किंवा अनियमित पाळी ज्याला आपण म्हणू शकू असं होऊ शकतं.
ओके, म्हणजे तुम्हाला जर असं काही प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला जर लक्षात येतंय की तुम्हाला ताणतणाव आहेत, तर तुम्ही त्याच्यावरती काम करायला पाहिजे असं आता डॉक्टर श्वेताच्या बोलण्यावरून आपल्या लक्षात येतंय.
नक्की.
आणि अजून एक असं मगाशी मी तुला म्हणलं तसं की बऱ्याच बायकांना हेच वाटतं की हे काहीतरी गंभीरच आजार मला आहे का असंच वाटतं, तर तसं काही असतं का? गंभीर आजाराचं लक्षण आहे ते?
कधी कधी गंभीर परिस्थितीचे लक्षण असू शकतं, जसं गर्भाशयाचा कर्करोग असेल, हॉर्मोनल असंतुलन असेल किंवा गर्भाशयाच्या दुसऱ्या समस्या असतील. त्याच्यामुळे मनात डाऊट ठेवण्यापेक्षा तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे हे कधीही महत्वाचं आहे.
ओके. आता हे Metrorrhagia जे आहे ना, त्याची जनरल म्हणजे लक्षणं काय आहेत? थोडंसं आपल्याला जर बाकीच्या पा रक्तस्रावापेक्षा वेगळं आहे का हे जाणून घ्यायचं असेल तर नेमकी काय लक्षणं असतात मेट्रोरेजियाची?
जसं सांगितलं मी आधी पण की पाळीच्या तारखेशिवाय मध्येच रक्तस्राव होतो, जास्त प्रमाणात रक्तस्राव होणे, पाळीच्या आधी किंवा नंतर खूप काळ रक्तस्राव होणे, तसंच ओव्ह्युलेशनच्या वेळी पण रक्तस्राव होणे, हे सामान्य लक्षणं आपण ह्याला म्हणू शकतो.
ओके. ओव्ह्युलेशन म्हणजे समजा तुमची पाळी आले असेल त्याच्यानंतर जर दहा दिवस किंवा बारा चौदा ते
हा, चौदा ते एकवीस दिवसांच्या मध्ये जनरली जर तुमची पाळी अठ्ठावीस ते तीस दिवसांचं जर तुमचं सायकल असेल तर तेव्हा जनरल ओव्ह्युलेशन डेट ही चौदा ते एकवीसच्या मध्ये असते, तर त्या दरम्यानही बऱ्याचदा रक्तस्राव होऊ शकतो.
ओके ओके Okay okay. आता काही काही महिलांना ना असा प्रश्न पडतो की गर्भधारणेच्या वेळी सुद्धा हा Metrorrhagia असू शकतो का?
हो, गर्भधारणेच्या दरम्यानही Metrorrhagia होऊ शकतो आणि त्याच्यामुळे गर्भपाताची पण शक्यता असू शकते आणि इतर गर्भधारणेच्या संबंधित समस्या पण असू शकतात.
ओके. आणि समजा आता हे काही डाऊट आलाय, आम्ही डॉक्टरांच्याकडे गेले समजा त्या महिला, तर त्यांना साधारण काय काय प्रकारच्या तपासण्या डॉक्टर सांगतात हे निदान करण्यासाठी, ते जरा आयडिया देशील का आम्हाला?
हम्म. हम्म. हा. तर ह्याच्यासाठी निदान करण्यासाठी पोटाची आणि गर्भाशयाची सोनोग्राफी, गर्भाशयाच्या आवरणाची बायोप्सी, काही रक्ताच्या तपासण्या, गर्भधारणेची चाचणी, जर प्रेग्नन्सीचा शक्यता असेल, गर्भधारणेची शक्यता असेल तर अशा प्रकारच्या चाचण्या डॉक्टर सर्टनली तुमच्याकडनं करून घेऊ शकतात.
ओके. तर आणि हा Metrorrhagia काही इन्फेक्शन वगैरे झाल्यावर पण होतो का?
हो, म्हणजे ह्याच्यात चार पाच असे इन्फेक्शन्स आहेत ज्याच्यात प्रोबॅबिलिटी असू शकते. जसं पेल्विक इन्फ्लामेटरी डिसीज आहे, त्याच्यात गर्भाशय, फेलोपियन ट्यूब किंवा अंडाशयात झालेला संसर्ग, गर्भाशयाच्या मुखाचा सर्विक्स ज्याला म्हणतो आपण त्याचा संसर्ग, ज्याच्यात सर्व्हिसायटिस, त्याच्यामुळे गनोरिया, क्लॅमिडिया सारखे जर इन्फेक्शन्स असतील तर, योनीतील संसर्ग ज्याला आपण वजानायटिस म्हणतो, बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शन, एंडोमेट्रायटिस गर्भाशयाच्या आतील आवरणाचा संसर्ग, प्रसूती किंवा गर्भपातानंतरचा संसर्ग, गर्भाशयात सूज किंवा अनियमित रक्तस्राव, अशी बरीच कारणं असू शकतात.
ओके. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 ओके. आणि ह्याचं म्हणजे साधारण याचा जर उपचार करायचे असतील तर मग काय ह्याचे पर्याय आहेत?
एकदा आपल्याला कारण कळलं की कशामुळे Metrorrhagia होतोय, तर त्याप्रमाणे आपण त्याच्यावर उपचार करू शकतो. सो काही वेळा हॉर्मोन्सच्या गोळ्या देऊन उपचार केले जातात, काही वेळा किती गंभीर आहे आजार त्याप्रमाणे त्याच्यावर शस्त्रक्रिया करावी लागेल का किंवा बायोप्सी करायची आहे का, हे डॉक्टर्स त्यावेळी तज्ञ डॉक्टर ठरवू शकतो.
ओके.
जसं पॉलिप्स आहे, फायब्रॉइड्स असतील तर शस्त्रक्रियेचा पण डॉक्टर सल्ला देऊ शकतो.
हम्म, हम्म. ओके. आणि मग काही काही वेळा बायका जात का नाही माहिती का डॉक्टरांच्याकडे, तर त्यांना असं वाटतं की ह्याच्यावरती इलाज म्हणून ज्या गोळ्या दिल्या जातात ना त्या खूप स्ट्रॉंग असतात, मग त्या म्हणजे त्याच्यामुळे मग माझं वजन वाढेल का, किंवा अशी काही कारणं त्यांच्याकडे असतात ज्याच्यामुळे ते डॉक्टरांकडचे जा डॉक्टरांकडे जाण्यासाठी म्हणजे घाबरतात. तर असं काही आहे का रिझन, गोळ्यांनी वाढतं का वजन वगैरे?
जसं ही गोष्ट सरसकट सगळ्यांना लागू होत नाही. हॉर्मोन्सची औषधं जसे बर्थ कंट्रोल गोळ्या किंवा स्टिरॉइड्स किंवा रक्तद्राव स्राव कमी करण्यासाठी जी औषधं दिली जातात, वापरली जातात, ती गरज असेल तरच दिली जातात.
हम्म.
आणि त्याच्याने जाड होतो हे गैरसमज आहे, कारण प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं आणि प्रत्येकाचं शरीर त्या औषधांना वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतो. त्याच्यामुळे असं नाही म्हणता येणार की ते ट्रीटमेंट घेतली तर सगळ्यांचं सरसकट वजन वाढेलच. तर डिपेंड करतं त्याच्याबरोबर तुम्हाला अजून काही असोसिएटेड प्रॉब्लेम्स
ओके. हां, म्हणजे फक्त गोळ्यांनीच वजन वाढतं हा गैरसमज आहे.
नाही.
ओके.
Yes yes.
आणि समजा महिला डॉक्टरांच्याकडे गेल्या, त्यांच्याकडनं उपचार घेतले, तर त्याच्यानंतर म्हणजे जीवनशैलीमध्ये काही बदल करून किंवा आहारामध्ये काही बदल करून हे परत होणार नाही अशी काळजी घेता येईल का, असं होऊ शकतं का?
डेफिनेटली. आधी सुरुवातीला पण आधी हे बघावं लागेल की किती गंभीर आहे त्याच्यावर औषधोपचार केल्यानंतर आहार, जीवनशैलीत बदल करून पुढचे काय धोके आपण टाळू शकतो, जसं स्ट्रेस कमी करणं, योग्य व्यायाम करणं, संतुलित आहार, योग्य झोप, या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच्याने डेफिनेटली जे असोसिएटेड सिमटम्स आहेत किंवा कंप्लेंट्स आहेत किंवा पुढचे धोके आहेत ते आपण डेफिनेटली टाळू शकतो.
हम्म. Okay okay. आणि काही काही बायकांना वाटतं की असं मध्येच पाळीच्या आधेमध्ये जेव्हा अ, रक्तस्राव होतो ना, त्याच्यामुळे वंध्यत्व येतं का, म्हणजे इ- अ, असाही त्यांना अ, संशय असतो. म्हणजे ज्या तरुण मुली महिला असतात, नवीन लग्न झालेल्या, त्यांना जर हा प्रॉब्लेम असेल ना, तर त्यांना हा प्रश्न पडतो की त्यांना ह्याच्यामुळे वंध्यत्व येऊ शकतं का?
नाही, डायरेक्ट वंध्यत्व येण्यासाठी हे कारण नाहीये, त्याच्यासाठी बरेचसे कारण असू शकतात. जसं गर्भाशयात गाठी आहेत, पॉलिप्स आहेत किंवा ट्यूब्स ब्लॉक्ड आहेत, ही अनेक कारणं आहेत जी वंध्यत्वासाठी कारणीभूत आहेत.
ओके.
इन्फर्टिलिटीसाठी फक्त Metrorrhagia हे कारण नसेल नसू शकतं.
ओके. आता समजा एखाद्या महिलेची पाळी बंद झालेली असेल, म्हणजे तिचा मेनोपॉज झालेला असेल, तर तिला पण हा त्रास होऊ शकतो का?
नाही, रजोनिवृत्तीनंतर जर रक्तस्राव होत आहे तर हे सामान्य नाही. त्याचा अर्थ जरुरी नाही गंभीरच आहे, पण it can be गंभीर आरोग्याचं किंवा समस्येचं लक्षण असू शकतं.
ओके.
त्याच्यामुळे रक्त रजोनिवृत्तीनंतर रक्तस्राव झाला तर तो तात्काळ तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि त्याच्यासाठी ज्या काही टेस्ट आहेत त्या करणे आवश्यक आहे.
Okay okay. आणि समजा एखाद्या महिलेला थोडं थोडं होतोय हा त्रास आणि तिने आहारात आणि जीवनशैलीत बदल केलेले आहेत आणि तो तिचा त्रास थोडासा कमी झालेला आहे, पण मग असं काही आहे का की हा त्रास कमी झालाय पण कुठली अशी वेळ असते की ज्यावेळी नाही आता हे अंगावर काढणं गरजेचं, म्हणजे अंगावर काढायलाच नाही पाहिजे, डॉक्टरांना भेटायलाच पाहिजे, तर असं कुठलं अलार्मिंग साईन आहेत का?
जेव्हा रक्तस्राव जास्त प्रमाणात होत असेल किंवा अनियमितपणे होत असेल किंवा अन्य गंभीर लक्षणे जसं पेन आहे, खूप वेदना आहेत, खूप थकल्यासारखं वाटतंय, काम करण्याची इच्छा होत नाहीये, असे सगळे जेव्हा कारण असतील तेव्हा डॉक्टरांना भेटणं आवश्यक आहे.
ओके. आता काही काही महिलांना ना ॲनेमिया असतो, पण त्यांना रक्तस्राव असा आधेमध्ये होत असतो, पण ते ते डॉक्टरांना सांगत नाहीत, तर त्यांना ॲनेमिया तर असतो, पण मग हे ॲनेमिया होणं आणि ते तेवढ्या एकावरच भर देतात की मला ॲनेमिया आहे, ॲनेमिया आहे, पण हे कारण असू शकतं का ॲनेमिया होण्यासाठी?
डेफिनेटली, कारण तुम्हाला नियमित आणि जास्त प्रमाणात रक्तस्राव होत आहे तर डेफिनेटली रक्तातील हिमोग्लोबिन कमी होणार आणि ॲनिमिया होणारच आहे. त्याच्यामुळे हेवी ब्लिडिंग आणि Metrorrhagiaमुळे ॲनिमिया सर्टनली होऊ शकतो.
ओके. आणि अ, काही महिला अ, गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर करतात, तर या Metrorrhagiaचा आणि गर्भनिरोधक गोळ्या घेण्याचा काही संबंध आहे का?
ऍक्च्युली गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने बऱ्याचदा हॉर्मोनल संतुलन होतं आणि त्याच्यामुळे गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने हॉर्मोनल संतुलन होऊ शकतं.
हार्मोनल
पर्टिक्युलरली ज्यांना पीसीओएस आहे, ज्यांचे इरेग्युलर मेन्सेस आहेत, त्यांच्या मेन्सेस रेग्युलर होतात, त्याच्यामुळे त्यांचे हॉर्मोन्स नॉर्मलवर असतात, तेव्हा ते Metrorrhagia नियंत्रित करू शकतात.
हं.
पण काही वेळा गर्भनिरोधक गोळ्यांमुळे Metrorrhagia होऊ शकतो.
ओके. आणि अ, हे जे Metrorrhagiaसाठी तपासणी करायला डॉक्टरांच्याकडे गेले की ते ते बायोप्सी करतात. त्या बायोप्सीची पण लोकांना खूप भीती वाटते. तर मग हे बायोप्सी करावीच लागते का?
जर डॉक्टरांना बाकी तुमच्या सगळ्या रिपोर्ट्स बघून असं वाटलं की एंडोमेट्रियल बायोप्सी करायला पाहिजे तर नक्कीच करायला पाहिजे. त्याच्यात आपल्याला कळतं आपल्या असामान्य पेशी असतील किंवा त्यांना काही कर्करोगाची लक्षणं वाटली तर त्याला तपासण्यासाठी endometrial biopsy is required.
Okay. म्हणजे सरसकट
त्याच्यामुळे डॉक्टरांना नाही, सरसकट नाही, डॉक्टरांना असं वाटलं की गरज आहे तर ती नक्की करावी.
हां. ओके. म्हणजे घाबरायचं कारण नाही. तुम्ही आधी जायला पाहिजे आणि डॉक्टरांना ठरवू देत की ती बायोप्सी गरजेची आहे किंवा नाही.
नाही, अगदी अगदी अगदी.
ओके. ओके. बरं, आता समजा अ, ह्या मेट्रोरेजियावरती डॉक्टरांनी उपचारासाठी काय काय गोळ्या, औषधं दिली आणि बरं झालं, तर तो परत होऊ शकतो का?
काही वेळा तो पुन्हा होऊ शकतो, कारण जर मूळ समस्या नाही सोडवली गेली तर.
ओके. आता तू आहार तज्ञ सुद्धा आहेस, तर अ, जर Metrorrhagia असेल, त्याच्यावरती उपचार चालू असतील, तर आहारामध्ये काय बदल करायला हवेत ते जरा अ, सांगशील का?
नक्कीच. जसं आपण इतका वेळ बोललो त्याच्यात आपल्याला हे कळालं की ह्याच्यात ब्लड लॉस होतो, रक्तस्राव जास्ती झाल्यामुळे. तर सगळ्यात आधी लोहयुक्त पदार्थ घेणं आवश्यक आहे. सो लोहयुक्त पदार्थ आपल्याला कशात मिळतील? पालक, बीटरूट, खजूर, मनुके, डाळिंब, चणा.
एकच एकच मिनिट हं.
सो आपण पाहिलं आहे की जेव्हा Menorrhagia होतो तेव्हा रक्तस्राव जास्ती होतो, त्याच्यामुळे एक्सेसिव्ह ब्लड लॉस असतो, त्याच्यामुळे लोहयुक्त पदार्थ घेणं आवश्यक आहे.
हं.
तर लोहयुक्त पदार्थात पालक, बीटरूट, खजूर, मनुके, डाळिंब, चणे, मसूर, गूळ यासारख्या गोष्टी आपण जेवणात ऍड करू शकतो.
ओके.
तसेच व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ, संत्री, आवळा, पेरू, ढोबळी मिरची, लिंबू, हे व्हिटॅमिन सी हे आयर्न ॲब्झॉर्ब करण्यासाठी फार इम्पॉर्टंट असतं.
हं. हं.
त्याच्यामुळे लोह आपण जे खातोय पालक, जर आपण त्याच्याबरोबर लिंबू खाल्लं तर व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ पण घेणे गरजेचे आहे, कारण व्हिटॅमिन सी हा आयर्न ॲब्झॉर्प्शन करण्यासाठी फार इम्पॉर्टंट व्हिटॅमिन आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे आवळा, संत्री, पेरू, लिंबू, ढोबळी मिरची हे लो लोह शोषणासाठी, जसं आयर्न ॲब्झॉर्प्शनसाठी रिक्वायर्ड आहे.
हं. ओके.
प्रथिनयुक्त पदार्थ जसं प्रोटीन्स ज्याला आपण म्हणतो, अंडी, दूध, दही, कडधान्य, सोयाबीन हे सगळं, त्याचप्रमाणे नॉनव्हेज फूड पण त्याच्यात येईल, चिकन, हे सगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकता.
हं. हं. ओके.
तसेच संपूर्ण धान्य, मिलेट्स, नाचणी, ओट्स, ब्राऊन राईस पाण्याचे योग्य प्रमाण, पाणी साधं आपलं रेग्युलर पाणी, ताक, नारळ पाणी, त्याच्याने डिहायड्रेशन होणार नाही, अशक्तपणा येणार नाही, कारण पाणी पण व्यवस्थित पिणं गरजेचं आहे.
हं. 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 ओके.
तसंच सूज कमी करणारे पदार्थ, सो इन्फ्लमेशन असेल शरीरामध्ये कुठे तर हळदीचं दूध, आलं, लसूण या सगळ्या गोष्टी आपण ऍड करू शकतो.
हं. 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 Okay, good. आणि मग नेमकं काय टाळायचं, म्हणजे काय खायचं नाही ते पण सांगितलंस तर बरं होईल.
हम्म. अगदीच खायचं नाही असं नाही, पण जसं चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स ह्याच्याने डिहायड्रेशन वाढू शकतं, त्याच्यामुळे हे अगदी प्रमाणात घेणं गरजेचं आहे. तसंच मैद्याचे साखरयुक्त पदार्थ, ज्याला आपण म्हणतो all whites you should eat in limited quantity.
हं. हं. Okay.
तर पांढरा ब्रेड झालं, मिठाया झाल्या, मैद्याचे पदार्थ झाले, त्याच्याने ते अवॉइड केले पाहिजे.
हं. हं, हं, हं. हं.
जास्त तिखट किंवा खूप तळलेले पदार्थ ते अगेन जी I T disturb करू शकतात, ते लिमिटेड केले पाहिजे, लिमिट केले पाहिजे.
हं, हं, हं. ओके.
दारू, धूम्रपान हे अगेन हॉर्मोनल बिघाड वाढवतात, रक्तस्राव जास्त होऊ शकतो, त्याच्यामुळे ह्यालाही अवॉइड केलेलं जास्त चांगलं.
हं. हं, हं. ओके. आणि आता व्हिडिओच्या शेवटी काही जनरल टिप्स तुला द्यायच्या आहेत का, ज्याच्यामुळे Metrorrhagia ज्यांना आहे त्यांचा त्रास कमी होईल आणि ज्यांना नाही आहे त्यांना पुढे होणार नाही त्याचा धोका, अशा काही टिप्स तुम्हाला दे आम्हाला सांगतेस का?
या ह्या जनरल टिप्स आहेत.
हं.
प्रत्येकाला तरी डॉक्टरांचा सल्ला घेऊन, कारण प्रत्येकाची ठेवण वेगळी असते, त्याच्या शरीराचे रिक्वायरमेंट्स वेगळे असतात.
राईट. हं.
पण इन जनरल जर आपल्याला सांगायचं असलं तर स्मॉल क्वांटिटीज, थोडं थोडं जेवण वारंवार खा. त्याच्यात अगेन तुम्हाला तुम्हाला शुगर आहे का, थायरॉइड आहे का, बीपी आहे का हे बघून डिसाईड करायचं.
हं. ओके.
शरीराचं वजन मेंटेन करणं गरजेचं आहे. लठ्ठपणा असेल तर हॉर्मोनल बिघाड वाढू शकतो.
हं, हं. राईट.
होम कुक्ड, घरगुती आणि संतुलित आहार घ्यावा.
हं.
नियमित डॉक्टरांचा सल्ला, तपासण्या करून घ्यावं. जसं तू म्हणालीस की अंगावर जे काढतात महिला, तसं न करता जेव्हा गरज आहे तेव्हा डेफिनेटली डॉक्टरांना, तज्ञ डॉक्टरांना दाखवावं आणि त्यांनी जे सांगितलंय त्याप्रमाणे ट्रीटमेंट घ्यावी.
हं. हं, हं. हं. ओके.
झोप फार इम्पॉर्टंट आहे. साधारण सात ते आठ तास झोप घेणे गरजेचे आहे.
हं.
स्ट्रेस कमी करण्यासाठी योग, ध्यान, शीतलक्रिया, प्राणायाम करणे गरजेचे आहे.
हं. हं. हं.
व्यायाम करू शकता, चालणे, योगासन, योग्य वजन, संतुलित आहार, हे सगळं जर मेंटेन केलं तर डेफिनेटली एक हेल्दी लाईफस्टाईल.
हं. राईट. हं.
आपण ठेवू शकतो.
राईट, बरोबर आहे. कारण आजकालच्या तरुण तरुण ज्या मुली आहेत किंवा आहेत त्यांना अशा सवयी आहेत ते बघतो आपण, तर त्या सवयी त्यांनी थोड्याशा कमी करायला पाहिजे, कारण एवढं आयुष्य आहे, एवढ्या गोष्टी पुढे घडणार असतात, हार्मोन्समध्ये एवढे बदल होणार असतात, तर तुमचं शरीर त्याच्यासाठी तयार पाहिजे.
करेक्ट. करेक्ट. बरोबर.
त्यामुळे आत्ता नाहीतरी भविष्यात हा त्रास होऊच शकतो, त्यामुळे ते टाळायला पाहिजे, नक्कीच टाळायला पाहिजे.
अगदी. नक्कीच. अगदी अगदी.
चालेल, तर खूप खूप धन्यवाद श्वेता, तू ही माहिती वेळात वेळ काढून आम्हाला दिलीस त्याबद्दल.
Thank you so much doctor Chan. Thank you so much.
आणि या व्हिडिओमध्ये जर कुणाला तुझ्याशी कन्सल्टेशन द्यायचं असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुझा नंबर आणि तुझे दोन्ही पुणे आणि मुंबईचे address आणि ऑनलाईनसाठी काय असेल ते देईन, Update करीन.
Yes yes yes. Thank you so much.
ठीक आहे, चला पुढे असाच एखादा व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागामध्ये सुद्धा.
Thank you so much. नक्कीच.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Yes, bye.